आषाढी वारीसाठी म्हसवड परिसरातील दिंड्याचे पंढरपूरकडे प्रस्थान. म्हसवड ते वारकऱ्यांना विविध सामाजिक कार्यकर्त्यांनी मोफत सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या. म्हसवड येथील सातारापासून येणाऱ्या सर्व पालख्या म्हसवड येथे मुक्कामासाठी असतात आणि पंढरपूरकडे जाण्यासाठी म्हसवड हे मध्यवर्ती ठिकाण आहे. यावेळेला विविध सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी येणाऱ्या भाविकांचं स्वागत केलं. सालाबादप्रमाणे सर्जेराव माने यांच्या निवासस्थानी पालखीच्या येणाऱ्या लोकांची आणि वारकऱ्यांची भोजनाची मोफत व्यवस्था करण्यात आलेली होती. म्हसवड पोलीस स्टेशन यांनी ट्रॅफिक जास्त होऊ नये यासाठी विशेष काळजी घेतलेली होती आणि चोख बंदोबस्त ठेवलेला होता. प्राथमिक आरोग्य केंद्र म्हसवड यांनी मोफत औषधे व सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या. त्याचप्रमाणे म्हसवड येथील मेडिकल असोसिएशन यांच्या वतीनं वारकऱ्यांना मोफत वैद्यकीय सेवा पुरवण्यात आली. म्हसवड सातारा पंढरपूर या रस्त्यावर माणदेशी फार्मसी कॉलेज अँड रिसर्च यांच्या वतीनं औषधे व फळे वाटप करण्यात आली. त्याचप्रमाणे माळशिरस चौकामध्ये सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण उर्फ लखन लोखंडे यांच्या मित्रपरिवारांच्या तर्फे मोफत अल्पोपहार आणि चहाची व्यवस्था करण्यात आलेली होती. India न्यूज 9 चॅनलसाठी शहाजी लोखंडे, म्हसवड. म्हसवड परिसरामध्ये वारकऱ्यांची मोफत तपासणी करण्यात आली व त्यांना औषध उपचार मोफत देण्यात आले. यावेळेला मेडिकल असोसिएशन म्हसवड, प्राथमिक आरोग्य केंद्र म्हसवड व फार्मसी कॉलेज यांच्या वतीनं येणाऱ्या वारकऱ्यांची तपासणी करण्यात आली व त्यांना मोफत औषधे व आवश्यक असणाऱ्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या आणि याच वेळेला उपस्थित वारकऱ्यांना अल्पोपहार नाश्त्याची व्यवस्था करण्यात आलेली होती. आपण पाहतात India न्यूज 9 चॅनल.